वसई विरारमध्ये पाणी टंचाईचा प्रश्न गंभीर बनत चालला असताना विरार येथील एका गृहसंकुलातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेत पाणी भरण्यावरून दोन शेजाऱ्यांमध्ये वाद झाला होता, पण काही वेळात हा वाद इतका विकोपाला पोहोचला की इमारतीमधील महिलेने रागाच्या भरात आपल्या शेजाऱ्याची हत्या केली. विरार पश्चिम येथे जेपी नगर परिसर आहे. या परिसरातील 15 क्रमांकाच्या इमारतीत उमेश पवार वयवर्षे 53 आणि कुंदा तुपेकर वयवर्षे 47 यांची कुटुंब वास्तव्यास आहेत. या दोन्ही कुटुंबामध्ये गेल्या कित्येक दिवसांपासून पाणी भरण्यावरून वाद सुरू होता. अशातच मंगळवारी रात्री उमेश पवार वयवर्षे 53 आणि कुंदा तुपेकर वयवर्षे 47 यांच्यात पुन्हा पाणी भरण्यावरून वाद सुरू झाला. बघता बघता क्षुल्लक कारणावरून सुरू झालेला हा वाद अगदी विकोपाला जाऊन पोहोचला. यावेळी संतापलेल्या कुंदा तुपेकर यांनी घरातून डास मारण्याचा स्प्रे आणला आणि तो स्प्रे थेट उमेश पवार यांच्या तोंडावर मारला. स्प्रेच्या तीव्र वासामुळे उमेश पवार हे बेशुद्ध होऊन जागीच कोसळले. तर अचानक बेशुद्ध पडल्यामुळे उमेश पवार यांना कुटुंबियांनी तातडीने उपचारासाठी नजीकच्या रुग्णालयात दाखल केले. मात्र दुर्दैवाने उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच अर्नाळा सागरी पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. मृतकाच्या नातेवाईकांनी दिलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी तत्काळ तपास सुरू केला. आम्ही या प्रकरणी सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून आरोपी महिला कुंदा तुपेकर वयवर्षे 46 हिला अटक केली आहे. तसेच याबाबत पुढील तपास सुरू आहे, अशी माहिती अर्नाळा सागरी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय पाटील यांनी दिली. पाणी भरण्यासारख्या एका अतिशय क्षुल्लक कारणावरून एका व्यक्तीला आपला जीव गमवावा लागल्यानं जेपी नगर परिसरात मोठी हळहळ व्यक्त केली जात आहे. वसई विरार शहरातील वाढती लोकसंख्या आणि अपुरा पाणीपुरवठा यामुळे नागरिकांचे पाण्यासाठीचे मोठे हाल होत आहेत. अनेक ठिकाणी नळाला कमी दाबाने पाणी येत असल्यामुळे किंवा फार कमी वेळेसाठी पाणी येत असल्यामुळे सार्वजनिक नळावर किंवा सोसायटीच्या टँकरवर पाणी भरण्यासाठी नागरिकांमध्ये अक्षरशः झटापट सुरू असते. सार्वजनिक नळावर पाणी भरण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी जमते. रांगेतील जागा, पाणी भरण्याच्या वेळेचा भंग किंवा जास्त भांडी भरण्यावरून दररोज नळावर वादावादी होते. हे वाद कधीकधी इतके विकोपाला जातात की शेजारी एकमेकांच्या अंगावर धावून जातात, ज्यामुळे क्षुल्लक वादातून ही गंभीर घटना घडतात.
अहो, 8 दिवस झाले पाणी नाही घरामध्ये. काल एक दिवस वाट बघितली, पाणी आलं नाही म्हणून आम्ही वरती गेले 2 भांडे आणायला. म्हटलं रात्रभर होईल, मला संडास बाथरूम मध्ये 4 घेतल्या. मग दिवस आम्ही कामावर असतो, 4 बाटल्या बस होईल. मग तिने लगेच बाहेर आली, माझ्या मिस्टरने शिव्या गाळ घालायला लागली आणि आली. माझ्या मिस्टर काय बोलले तर लगेच शिव्या स्प्रे मारला तोंडावर तिने.
कोणता स्प्रे?
मग कसला तरी तो झुरळ मारण्याचा स्पॉट काहीतरी. मग ती रोज सगळ्यांना वाद घालायची, सगळ्यांना शिव्या घालायची. मग आम्हाला रूम सोडायची होती, आम्ही भाड्यावरती आहे. आम्हाला कुठे दुसरीकडे रूम भेटत नव्हते म्हणून इथं राहत होतो.
काय मागणी आहे तुमच्या?
माझ्या माझीला चांगली शिक्षा व्हायला पाहिजे, माझी शिक्षा व्हायला पाहिजे, मोठी शिक्षा व्हायला पाहिजे. त्याला सोडू नका, त्याला सोडू नका.